देगावमध्ये डिजिटल बॅनर संदर्भात काही समाजकंटकांकडून रामोशी समाजाला त्रास. पंढरपूर तालुक्यातील देगावमध्ये राजे उमाजी नाईक यांचा डिजिटल बॅनर लावण्याच्या कारणावरून पंढरपूर तालुक्यातील देगावमधील काही युवकांनी बॅनर लावण्यासाठी उभा केलेला पोल रात्रीत वाकवण्याचा प्रयत्न केला, त्यांची मोडतोड केली. या कारणावरून देगावमधील रामोशी समाजातील महिला व तरुण यांनी रात्रीतच पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि त्या समाजकंटकांच्या विरोधात पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला. त्या युवकांनी रामोशी समाजातील महिलांना व तरुण वर्गाला दमदाटी केल्याची माहिती देगावमधील रामोशी समाजातील महिला व तरुणांनी दिली. या सर्व घटनेबद्दल पुढे काय म्हणाले पाहूयात.
मी संदीपान भीमराव चव्हाण, सोलापूर जिल्हा संघटक अध्यक्ष, रामोशी समाज. तर ह्या गावात पहिल्यापासून, आताच नाही, पहिल्यापासून आमच्या रामोशी समाजावर अन्याय होतो. तर जी कालचा जे अन्याय झाला आहे तो वेगळ्या पद्धतीचा आहे. रामोशी समाजाला गावात राहू देत नाही अशी भाषा वापरली त्यांनी. घरं काढतो.
कशावरून काय प्रकार?
हा प्रकार तो कटआउट लावताना दिवसभर कोण आलं नाही आणि कटआउट लावल्यानंतर ते आले, इथं लावू नका म्हणले, ते काढून टाकलं त्यांनी. त्यांनी मी वाकवलं त्यांनी तसं.
हां.
हां, आम्ही रीतसर कंप्लीट केलेली आहे. त्याचा काय ती पाठपुरावा व्हायला पाहिजे.
त्या जागेबद्दल का कशाबद्दल?
ती जागा माझी आहे म्हणतोय.
हां.
हं.
मग जागेचा कोणा अधिकार आहे जागेवर?
ह्या जागेचा पी डब्ल्यू डीचा अधिकार आहे.
पी डब्ल्यू
ग्रामपंचायतसुद्धा नाही. हं.
विमल वसंत चव्हाण, राहणार देगाव. आमची आम्ही संघटनेचं काम करत असताना आम्हाला इथं ह्या गुंडच पोर आहे ती, ही असताना गुंडच आहे ती. आणि ह्याने रात्री आमच्या समाजाचा, आमच्या जा हाकीचा जागा आणि नवीन नाही ही, पहिल्यापासून आहे इथं. आणि त्याच्यासाठी नवीन बोर्ड लावण्यासाठी आम्ही इथं उपलब्ध शाखा शाखा नवीन करा काढली. आता त्याच्याबद्दल इथं आलं आमचं हाणामारीची धमकी आणि धराधरी मारामारी बुकी हाणमार करून शिवेगाळी करून बाया पोरासनी करून बायांना तुम्हाला असं करीन तसं करीन असं शिवेगाळी करून त्यांनी पोराने रात्री मारामारी केली. मला अन्याय होतो ह्याच्यावर आम्ही हे करा, नाहीतर आम्ही पुढच्या मार्गानं पाय उचलून जातो. दाखल केली आहे रात्री रात्री केली. मागणी आमच्या आम्हाला ह्याची न्याय मिळावी. आमचा ही स हीच त्यांचा नाही, आमचा आहे, आमचा आहे, ह्या हक्काचा जागा आहे आमचा, त्यांचा काही नाही. दिवसभर इथं होती, कुणी बोलली नाही. रात्री ही पोरं लावत होती, दहा साडे दहा वाजता पोरासने मारामारी केली.
आमच्या जागेसाठी त्यांनी भांडणं केलेली होती. आमच्या बाया माणसाच्या अंगावर पळत होती, शिव्या गाळी केले ते आम्हाला. ते संडास बाथरूम बांधताना सुद्धा आम्हाला ढकलाढकली केलेली आहे त्यांनी. आणि आमच्या पोराला अं, जशी त्या सरपंचाची कशी गत केली तशी तुमच्यासून पोरांची गत, सरपंचाची कशी गत केली तशी तुमच्या पोरांची करणार आहे. आणि तुम्हाला गावात काय राहू देणार नाही, आम्ही गावातनं घर काढून टाकणार आम्ही, अशी धमकी देते ते आम्हाला.
बीडचं सरपंच आणि आमचं इथलं सरपंच आहे, तर त्या सरपंचाला तीन महिने किडनॅप केलं होतं आणि पाच लाख रुपये अशी सुपारी दिली रात्री म्हणलाय ती. आणि आम्ही जसं त्याला किडनॅप करून त्यानं पाणी पाणी म्हणून त्याला पाणी दिलं आणि आम्ही त्या तोंडात मुतलो, तसं ह्या आम्ही ह्या पोराला सुद्धा करणार आहे.
तसं त्या पोराला करतो म्हणला रामोशीच्या रामोशी समाजाच्या पोराला करणार आहे म्हणलाय.
आणि रामोशाची जेवढी घर आहे ती तेवढी उधळून लावीन म्हणलाय. आणि रात्री म्हणला काय करते ते असे घाण शिव्या देतोय ती आम्हाला बाया माणसाला बघून.
बाया माणसाला पण घाण शिव्या देत ते.
हां,
बाय म्हणत नाही, गडी म्हणत नाही, सगळ्या बायाशी शिव्या दिल्या त्या.
उलगडून लावायला टाइम लागणार नाही म्हणते, मग काय त्याच्या घरचं आहे काय ती? सरपंच बाप झाला म्हणून ती काय कायदा त्याचा झालाय का? आमचा हक्काचा जागा आम्हाला मिळालाच पाहिजे, आम्ही काय मागं सरणार नाही. एकदाच काय होईल ते होईल. आता त्याचं लय बऱ्या झालंय, आता आम्हाला धमकी द्यायची बाया माणसं बघून काय त्यांना धमकी द्यायची नाही.
बाया माणसाला पण ती काय म्हणते माहिती, पुढं जर बाय गेली तर म्हणतो मग तुझी बाया बाय बाय कशाला पुढे गेली?
ती काय बाया माणसं असं कमी समजू नको म्हणा. हां, बाया माणसाला कमी समजायचं नाही. हम्म.
होतं सगळं इथं डिजिटलला मी लावायचं मी तया तयारी केली ती ती गु गुंड आहे जुना दोन हजार पाचचा गुंड आहे, त्यावर पाच सहा केस येते पहिल्या जुन्या. ती सरळ म्हणजे जे जुने केलं ते म्हणतोय ती म्हणला तुझ्या तोंडात मुतीन, तुला तुला मामी संपतो, सो तुला सोपारी देतोय मी, असं म्हणून तिनं मारहाण केली आम्हाला. बी कंप्लीट केली आम्ही रात्री जाऊन दोन वाजता, रा- रात्री जाऊन दोन वाजता कंप्लीट केली आम्ही. आणि मग साहेब म्हणजे निर्णय घेतो परत काय असेल ती. मग आमच्या समाजाला काय तुम्ही न्याय देता का नाही? त्या सरपंच जी अवस्था केली अशी तुझी अवस्था करतो आम्ही, असं ती म्हणून गेला इथनं.
पंढरपूर तालुक्यात मीच तत आहे आता इथं, तुला बघतो.
हां, आमच्या समाजाला न्याय भेटणार का नाही, पोलीस स्टेशन आमचा काय भाग घेणार का नाही, ह्याच्यावर आमचा निर्णय पुढे चालेल आहे असा.
तुम्ही आमचं मागं टाकणार आहे का काय आमचं?
ह्याच्या पुढं आम्ही बोलू मग काय असेल ते, काय जनच काय असेल ते करू आम्ही.
मी इथं देगावमध्ये राहते आणि कसं आहे माहितीये का, जातीवादीसाठी ह्यांनी भांडणं जास्त करते ती. आणि आमचा समाज आहे थोडा फार ना, आमचा समाज सगळ्याला मानतोय, असं काय नाही की ती जातीला ही करते ती.
जातीवर जातीवर न बोलताय रामोशी समाज, रामोशी
ह्यांनी जातीवरनं का बोलायचं? तुम्ही आमचा समाज सगळा ही करणार, आम्ही आमची रामोशी इथनं हाकलून लावणार, काय तुमच्या गाव विकत घेतलंय काय त्यांनी? आणि त्याचं तर काय एवढं काय बोलायचं आमच्या समाजाला? तुमच्या मध्ये नसेल आमच्या समाजाची माणसं, आमचं आमचं एवढं आहे. तुम्ही तुम्ही ह्याच्या तुमच्या तुमच्या पुरतं बोला की तुम्ही तुम्ही कशासाठी जातीसाठी एवढं हे करता?
जात- जातीवर रामोशी ना
आमच्या बायकांना शिव्या द्यायच्या. हा, आमची दिदी का पोरं ह्यांच्या बायकांना शिव्या किंवा ह्यांच्या बायांना कोण बोलतंय का? तुम्ही ज्यांनी त्यांनी यायचं, आमच्या बायांना शिव्या द्यायच्या, आमच्या गड्यांना शिव्या द्यायच्या, आमच्या पोरांना शिव्या द्यायच्या.
बायांच्या अंगावर यायचं
काय कारण आहे ह्यांचं एवढं शिव्या द्यायचं? आणि त्याचं तर एवढं इथं यायचं काय कारण नव्हतं. त्याचं तिकडं घर आहे, इथं काय आहे मग आमच्या समाज मंदिरापाशी? त्याचं काय काम आहे एवढं बोलायचं आणि करायचं? मग तुम्ही आम्ही पण कायद्यानेच करणार आहे आणि तू पण कायद्यानेच बोल म्हणाव. एवढं ही करायला आमची गरीब आहे ती सगळी माणसं, काय एवढी ही नाही ती ह्यांच्यासारखी. आणि तू दु- गुंड झाला, तू तुझ्या ह्याच्यात झाला, आमच्या ह्याच्यात काय नाही. कारण कसं असतं, त्यांनी अगोदर एक मोठा पराक्रम केलाय, कारण सरपंचाला त्यांनी किडनॅप केलेलं होतं अगोदर, आणि ती रात्री सुद्धा त्याने ती उल्लेख केलाय, मी एक सरपंच असाच मी ही करून मारलाय म्हणला नाही, ही केलाय, त्याच्या तोंडात मुतलोय म्हणला, ही पण रात्री त्याने शब्द बोललेला आहे.
तुझी गत करीन.
आणि त्याच्यासाठी माणसं भरपूर आहे ती साक्षीदार. आणि त्यांना नाही म्हणला तरी इथं चार पाच जण आहे ती जी कोण कोण बोललेली, त्यांना नंतर आम्ही बोलवतो.
कुठल्या कुठल्या सरपंच किडनॅप केलं?
ती घाडगेचं संतोष घाडगे त्या टायमिंगला ह्यांनी ती कारस्थान केले ती, आणि त्यांना वाटलं असेल त्या त्या टायमिंगला ही गबसले ती, पण आम्ही गबसत नाही ना, कारण काय आमचा समाज हाय थोडा, आम्ही नियमानं चालतो, आम्ही काय कोणाच्या ह्याच्यात जात नाही.
गाडी गाडी.
मग ह्यांनी कशाला असलं बोलायचं? आम्ही तुमचा रामू समाज इथनं उठलो उठवून लावेल, हाकलून लावेल, ह्याचा संबंधच काय असा बोलायचा?
तुमची मागणी काय आता?
आम्हाला ते आमचा न्याय मिळायला पाहिजे.
आमची मागणी आम्हाला न्याय न्याय आम्हाला
आणि आमच्या समाजात ह्यांनी असं हे ढवळाढवळ करायची नाही, आणि आमच्या बायकांना किंवा आमच्या पोरांना कुठल्याही त्यांनी त्रास द्यायचा नाही.
परत द्यायचं नाही कोणी.
आणि त्याने एवढं इथं बोलतोय, कशाने एवढं बोलतोय, कसल्या ह्याच्यानं बोलतोय? हा हा आणि त्याला इथं बोलवून काय असेल ते आमच्या आमच्या सगळ्या समाजात बोलवून त्याला आम्ही हे करणार.
आम्हाला न्याय मिळावायचं, दुसरं काय नाही.